नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दिवाळी हा सण वर्षभरातील सर्व सणांमध्ये मोठा सण आहे. दिवाळीतील प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. vasubaras च्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. धनत्रयोदशीला खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच नरक चतुर्दशीला लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज हे दिवाळीतील दिवस अत्यंत महत्त्वाचे दिवस मानले जातात. मुख्य दरवाजावर कोणते उपाय करावेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते, त्यामुळे आपले घर स्वच्छ ठेवावे. त्याप्रमाणे घराचा मुख्य प्रवेशद्वार, उंबरठा स्वच्छ ठेवावा. दिवाळीच्या पाच दिवसात आंब्यांच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे. दरवाजावर तोरण लावल्यास घरात समृद्धी येते आणि सकारात्मकता येते. घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे दिवाळीतील पाच दिवस नवीन तोरण बांधावे. दरवाजातून लक्ष्मी येत असल्यामुळे दरवाजा तुटला असेल तर तो दिवाळीच्या आतमध्ये बदलून घ्यावा. तसेच पाच दिवस घरासमोर सुंदर रांगोळी काढावी. उंबऱ्यावर तुपाचा दिवा लावावा किंवा तेलाचा दिवा लावावा. त्या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक कापूर घाला. यामुळे घरात नकारात्मकता येणार नाही. मुख्य दरवाजावर माता लक्ष्मीच्या देवीचे पावलांचे ठसे किंवा स्वस्तिक काढावे. हे उपाय तुम्ही दिवाळीमध्ये करा. हे उपाय अत्यंत सोपे आहेत आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणारे उपाय आहेत. या छोट्या छोट्या उपायांमुळेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे दिवाळीच्या पाच दिवसात हे उपाय करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.